मित्रांनो, अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांची के वाय सी करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये के वाय सी करण्यासाठीची शेवटची तारीख काय असणार आहे, के वाय सी कशी करावी लागणार आहे, या सर्वांच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. याच्यासाठी ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती के वाय सी नावाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर लाभार्थ्याला आधार नंबर आणि दिलेला कॅप्चर कोड टाकायचा आहे. त्यानंतर आधार लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी पाठवला जाईल. हा ओ टी पी चेक केल्यानंतर त्या लाभार्थ्याची ई के वाय सी झालेली आहे की नाही ते दाखवले जाईल. झालेली असेल तर आपली ई के वाय सी पूर्वीच झालेली आहे असं सांगितलं जाईल आणि जर ई के वाय सी झालेली नसेल तर झालेली नाही असं या ठिकाणी दाखवलं जाईल. त्याच्यानंतर लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईल नंबरवरती जो काही ओ टी पी टाकलेला आहे तो ओ टी पी टाकून सबमिट करायचा आहे. त्यानंतर पती किंवा वडील यांच्या आधार लिंक्ड मोबाईल प्राप्त झालेल्या ओ टी पी टाकून सबमिट करायचा आहे. यानंतर लाभार्थ्याने जात प्रवर्ग पर्याय निवडायचा आहे. याच्यानंतर लाभार्थ्याचं डिक्लेरेशन असेल, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागामध्ये, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा माझ्या कुटुंबातील केवळ एक महिला विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहेत. नंतर हा जो एक चेकबॉक्सवरती क्लिक करून सबमिट बटनावरती क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमची के वाय सी करू शकता. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. आपल्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.